श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणो, Bhagyashree's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग आज मी कोथिंबीरचे पराठे करणार आहे. त्यासाठी साहित्य बघूया. कोथिंबीर घेतली भरपूर बारीक चिरून, 8-9 मिरच्या घेतल्यात हिरव्या, भरपूर लसूण घेतलाय आणि ओवा जिरे मिक्सरला च्या भांड्यात बारीक करून घेऊया. मोठ्या चमच्याने गव्हाचं पीठ घेतले 2 चमचे. आणि थोडंसं ज्वारीचं पीठ घेतले आणि थोडंसं हरभरा डाळीचं पीठ घेतले. मिक्स पीठ टाकल्यामुळं पराठे चविष्ट लागतात. मीठ घालूया चवीनुसार, हळद घालूया. तुम्ही यामध्ये लाल तिखट टाकलं तरी चालतं. पांढरे तीळ टाकलेत मी आणि हिरवी मिरचीचं वाटण घालून घेऊया त्यामध्ये. ओवा जिरे त्यामध्ये टाकले त्याच्यामुळे वरतून काही टाकायची गरज नाही आहे. थोडंसं तेल घालणार आहे. तेलाला काही गरम करायची गरज नाही आहे, तसंच घातलेलं आहे. पिठाला सगळं चोळून घ्यायचं आणि अशी बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर घालूया. कोथिंबीरचे पराठे इतके टेस्ट लागतात खायला, मुलं पण आवडीनं खातात, काहीतरी नवीन चव. थोडं थोडं टाकून पिठाचा गोळा करून घ्यायचा मऊसूर, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही. बघा असा तेल लावून घेतलेलं आहे गोळ्याला. तवा गरम होतोय आपला तोपर्यंत असे छोटे छोटे गोळे करून पराठे पातळ पातळ लाटून घेणार आहे. तेल टाकल्यामुळं पराठ्याला मऊपणा येतो. थोडं थोडं लावून पीठ, जास्त पिठाची पण गरज लागत नाही. आपला गोळा छान झालेला आहे पिठाचा. बघा छान लाटला गेला आहे. थोडंसं तेल तर घालूया तव्यावर आणि असं छान भाजून घेणार आहे. तुम्ही पराठ्याला बटर किंवा तूप लावलं तरी चालतं, चव थोडी बदलते. मी तेल लावलेलं आहे. बघा छान तेल लावून घेऊया. मस्त खरपूस भाजून घेतले, त्यासोबत दही घेतले, शेजवान चटणी घेतली. बघा तुम्ही किती मऊ झालेले इथं. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे ते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.